विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. Notice number 3, CET cell NEET UG 2024चे counselling process सुरू झालेले आहे. सर्वात महत्त्वाचा आनंदाचा दिवस आज 23 ऑगस्ट 2024ला, जी काही आज संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला महाराष्ट्र राज्यामधील MBBS, BMS, BDS, BUMS, BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्व अलाइड कोर्सेस, त्याचबरोबर आयुष कोर्सेस आणि MBBS BDSच्या संपूर्ण जी काही कोर्सेसचा राऊंड आहे त्याच्या राऊंडचा आज संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशन करण्याची मुदत होती, ती एक दिवस एक्सटेंड झालेली आहे, म्हणजे वाढलेली आहे. आणि ही वाढलेली मुदत जी आहे ते उद्या संध्याकाळी म्हणजे 24 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला MBBS, BDS, BMS, BUMS, BHMS, BPTS, BOTS, BASLP आणि BP&O या सर्वांसाठीचं रजिस्ट्रेशन करण्यासाठीची मुदत आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत एक्सटेंड झालेली आहे. 24 ऑगस्ट शनिवारी संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी तुम्हाला पेमेंटचे 1000 रुपये स्टेट कोट्यासाठी संपूर्णसाठी, म्हणजे समजा 3 ग्रुप केलेले आहेत, MBBS BDS एक, BMS BUMS BHMS एक आणि बाकीचे अलाइड कोर्सेस ते एक, ABC तिन्ही ग्रुप आहेत. त्या तिन्ही ग्रुपसाठी स्टेट काउन्सिलिंगसाठी आपल्याला 1000 रुपयाचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. अलाइड कोर्सेसच्या मॅनेजमेंट कोट्यासाठी सुद्धा 1000च्या रजिस्ट्रेशन पुरेसं होतं, परंतु ग्रुप ए आणि ग्रुप बी म्हणजे MBBS BDSचा ग्रुप ए आणि BMS BUMS BHMSचा ग्रुप बी या दोन्हीसाठी मॅनेजमेंट कोट्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर मात्र 5000 रजिस्ट्रेशन करायचं आहे. 5000 रुपये फीस भरावी लागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना दोन्हीचं रजिस्ट्रेशन करायचं त्यांना 6000चं रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याचीसुद्धा मुदत उद्या 24 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. Uploading of coloured scan copies of original requisite documents of portal as per list, म्हणजे जे काही लिस्टनुसार आपल्याला जे काही कॅटेगरी वाईज लागणारे डॉक्युमेंट्स आणि सर्व लागणारे गोष्टीचं डॉक्युमेंट्स अपलोडिंगचा दिवससुद्धा उद्या संध्याकाळी 24 ऑगस्टला संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत दिलेला आहे. त्यानंतर याच नोटिसीमध्ये टेबल नंबर 2 आहे, म्हणजे नोटीस नंबर 3मधील नीट UG 2024च्या CET cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील दुसरा जो टेबल आहे त्या टेबलमध्ये मात्र आता कन्फ्युजन करून घेऊ नका. या कन्फ्युजन सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की या ठिकाणी publication of registered candidate list सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, रजिस्टर्ड कॅन्डिडेट लिस्ट म्हणजे काय? ज्या ज्या विद्यार्थ्यांनी एकत्रितरित्या फॉर्म भरलेला आहे अशा सर्व फॉर्म भरलेल्यांची लिस्ट आपल्याला 26 तारखेला म्हणजे 26 ऑगस्ट रोजी लागणार आहे. ती कधी लागेल सांगता येत नाही, मी तुम्हाला आली की 100% सांगेल. Publication and provisional merit list and of registered candidates for MBBS BDS course only. आता इथून पुढे लक्षात ठेवा, आता आपण रजिस्ट्रेशन करताना सर्वांसाठी एकत्रित केलेलं आहे, परंतु आता ग्रुप ए म्हणजेच MBBS BDSच्या कोर्ससाठीची एक separate publication of provisional merit list राहणार आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय? खरं तर प्रोव्हिजनल काय आणि फायनल एकच असते, पण तरीसुद्धा आपण सांगतो की MBBS BDSसाठीची SML list लागणारी तारीख आपल्याला 26 ऑगस्ट रोजी लागणार आहे. Publication of seat matrix for group A MBBS BDS only. Seat matrix काय आपल्याला मी प्रत्येक वेळी सांगितलं की प्रत्येक राऊंडच्या अगोदर हे कोणत्या कोणत्या category wise, college wise, category wise आपल्याला प्रत्येक कॉलेजमध्ये आपल्या कॅटेगरीला पॅरलल रिझर्वेशन सर्व सर्व रिझर्वेशनच्या कॅटेगरीला किती सीट्स वेकंट आहेत. आता पहिल्या राऊंडमध्ये सगळेच वेकंट असणार आहेत, त्यामुळे जे सीट्स आपल्याला आहेत त्या सीट्ससाठी ज्याच्यासाठी आपल्याला हा राऊंड चालणार आहे तो प्रत्येक राऊंडच्या अगोदर सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होत असतं, त्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. हे आपल्याला 27 तारखेला डिक्लेअर होणार आहे. म्हणजे आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत आणि आपल्या कॅटेगरीला किती सीट्स आहेत आणि संपूर्ण राज्यामधील किती सीट्स आहेत प्रायव्हेटमध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये MBBS BDSच्याच फक्त हा जो राऊंड चालू होणार आहे याच्यासाठीचं सीट मॅट्रिक्सचे डिक्लेरेशन डेट ही आपल्याला 27 ऑगस्ट 2024 आहे. Online filling out preference form for group A MBBS BDS only म्हणजे काय बघा, online filling of preference form. Preference form म्हणजे काय? चॉईस फिलिंग आपण त्याला म्हणू, प्रेफरन्स फिलिंग असं म्हणू किंवा ऑप्शन फिलिंग असं म्हणूया. म्हणजे आपल्याला वरती आणि खाली आपल्याला एक प्रेफरन्सेस द्यायचे आहेत कॉलेजचे, म्हणजे आपल्याला चॉईस फिलिंग द्यायची आहे, आपले चॉईसेस वर कोणतं द्यायचं आहे, खाली कोणतं द्यायचं आहे, ह्याची चॉईस फिलिंगची डेट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. फक्त MBBS BDSसाठीची 27 ऑगस्टपासून 29 ऑगस्ट 3 दिवस आहे, 27, 28, 29, 3 दिवसात आपल्याला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, लक्षात घ्या, या 3च दिवसात आपल्याला चॉईस फिलिंग द्यायची आहे. MBBS BDS only. BMS BUMS किंवा इतर कोर्सेससाठी द्यायचं असेल तर ती याच्यामध्ये चॉईस फिलिंग द्यायची नाही, हे लक्षात ठेवा. MBBS BDSसाठीची चॉईस फिलिंग आपल्याला 27 ऑगस्टपासून 29 ऑगस्ट संध्याकाळी 6 वाजेपर्यंत द्यायची आहे. Declaration of CAP round 1 selection list group A MBBS BDS only, म्हणजे MBBS BDSचे ग्रुपची एची ग्रुपची लिस्ट, सिलेक्शन लिस्ट आपल्याला कॉमन लिस्ट येईल, त्यामध्ये government private MBBS, government private BDS याची कॉमन लिस्ट महाराष्ट्र राज्यामधली 30 ऑगस्ट 2024 रोजी आपली डिक्लेअर होणार आहे. Physical joining and filling status retention form With all original documents and requisite fees by DD and cheque. म्हणजे आपण त्याला रिपोर्टिंग असं म्हणतो. 31 ऑगस्ट 2024पासून ते 4 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्या सर्वांना ओरिजिनल कॉपीज, त्याची कलर झेरॉक्स आणि ब्लॅक व्हाईट झेरॉक्स आणि आपल्या पेन ड्राईव्हमध्ये सर्व डॉक्युमेंट्स घेऊन हे सर्व डॉक्युमेंट्स आणि आपलं सिलेक्शन लिस्ट झाले, सिलेक्शन आता CET सेलनं सिलेक्शन लिस्टमध्ये दिलेलं सिलेक्शन लेटर हे घेऊन आणि ज्या कॉलेजमध्ये आपलं सिलेक्शन झाले ती आपल्या कॅटेगरीची आपली फीस किती आहे त्याचा डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला जाण्याची जी वेळ आहे ती 31पासून ते 4-5 दिवस आहे आपल्याला 4 सप्टेंबरपर्यंत, 31 ऑगस्टपासून 4 सप्टेंबरपर्यंतच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला जॉईनिंग करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक, बऱ्याच वेळा प्रोसेस ही ॲडमिशनची सुरू झालेली आहे, पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, आपल्या सर्वांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं ॲडमिशनची प्रोसेस असते. त्यामुळं मी फीज पर कधी घेतात, अगोदर घेतात का, चेक चालेल का, नाही चालणार, डिमांड ड्राफ्ट चालतो. दुसरी गोष्ट, या राऊंडमध्ये मी ॲडमिशन फायनल करणारच नाही, पुढच्या राऊंडमध्ये करणार आहे, तर मला DD किंवा फीजचा चेक DD चालेल का, तर 100% DD भरावा लागतो. डिमांड ड्राफ्ट जर नाही नेला तर तुमचं ॲडमिशन होत नाही. मी दिलेले पाठीमागचे सर्व डॉक्युमेंटची लिस्ट ओरिजिनल स्वरूपात जर तुमच्याकडे व्हेरीफाय नाही झाली तर तुमचं ॲडमिशन होत नसतं. त्यामुळं रिपोर्टिंगचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये 31पासून 4 सप्टेंबरपर्यंतच्या 5 दिवसामध्ये आपल्या सर्वांना ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याचे झेरॉक्स घेऊन डिमांड ड्राफ्ट ज्याची फीज आहे त्या कॉलेजची फीज आहे तेवढी फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेजवरती जाण्याची वेळ आहे. म्हणजे पहिला राऊंड आपल्याला संपणार आहे कधी बघा, 4 सप्टेंबर 2024, 4 सप्टेंबर 2024ला संध्याकाळी आपला हा जो राऊंड आहे तो संपणार आहे. खरं तर चॉईस याच्यामध्ये एक थोडी चूक झालेली आहे, 4/8/2024 असं लिहिलं गेलेलं आहे, पण 4/9 आहे ते. 4/9/2024च्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला जॉईनिंग झालेलं आहे. त्यानंतर the above schedule is subject to change as per direction of various authorities, म्हणजे याच्यामध्ये चेंजसुद्धा होऊ शकतं. MCC, AACCC, central government, state government आणि ऑनरेबल कोर्ट या पाचच्या कोणत्याही अथॉरिटीनुसार आपल्याला ह्या शेड्यूलमध्ये सुद्धा चेंज होऊ शकतो, असा डिस्क्लेमर त्यांनी दिलेला आहे. The schedule of subsequent CAP round of BMS, BHMS, BUMS, BPTS, BOTS, BSLP आणि BP and O courses will be declare in due in course. म्हणजे याच्यानंतर आपल्या सर्वांना जो इतर कोर्सच्या संदर्भामधले पुढच्या नोटीसच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला डिक्लेअर करतो असं आपल्याला CET सेलनं सांगितलं आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना सर्वात गोषवारा सांगतो की आपलं जे 23 ऑगस्टला संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत फॉर्म भरण्याची आणि फीजचं पेमेंट 1000 किंवा 5000 भरण्याची जी काही मुदत होती ती मुदत, त्याचबरोबर आज संध्याकाळपर्यंत 11 वाजून 59 मिनिटापर्यंत सर्व डॉक्युमेंट अपलोड करण्याची जी मुदत होती ती एक वर्ष एक दिवस एक्सटेंड होऊन 24 ऑगस्ट 2024च्या म्हणजे उद्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत झालेली आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर 26 तारखेला एक कॉमन मेरिट लिस्ट येईल, त्यानंतर 26 तारखेला तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, त्याला SML list म्हणू. 27 तारखेला आपल्याला सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होईल. 28 आणि त्याच दिवशी आपल्याला 27, 28, 29, 30ला 27, 28 आणि 29 या 3 दिवसामध्ये ऑप्शन फिलिंग करायचं आहे. 30 तारखेला रिझल्ट लागेल आणि 31 पासून ते 4 सप्टेंबरपर्यंत आपल्याला संपूर्ण प्रोसेस संपले आहे. 4 सप्टेंबर 2024 रोजी पहिला राऊंड MBBS BDSचा संपेल. BMSचा राऊंड मात्र कधी सुरू होईल मी तुम्हाला त्यावेळेस सांगेल, त्याची नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या प्रत्येक टप्प्यावरती ही जी आपले सिरीज आहे ती सिरीज चालूच राहील. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.